असे शेंगदाण्याचे लाडू तयार आहे. पौष्टिक आणि एकच खा आणि एकदम हेल्दी राहा असे लाडू आहे. सकाळी एक खाल्लं तरी आणि उपवासासाठी navratri मध्ये खात चालतात, तर navratri च्या उपवासासाठीच मी बनवलेले आहे. हाय, तर आता मला बनवायचे शेंगदाणा लाडू. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे दोन भांडे मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि पाऊण भांडं जवळपास गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण भांडं घ्या, कमी पाहिजे असेल तर अर्धच घ्या. तर सर्वात आधी सर्व शेंगदाणे जे आहे ते स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहे, म्हणजे साफ करून घेतले, खराब वगैरे निघतील म्हणून. आणि त्यानंतर इथं मी शेंगदाणे भाजून घेतले.
हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर तुम्ही बघितलेच असेल मला बनवायचे शेंगदाण्याचे लाडू. तर उपवास पण आहे आणि पिलूला पण होतील म्हटलं आणि सकाळी काहीतरी खायला पण पाहिजे असतं. रोज रोज फळाचं काय बनवते पण समजत नाही आणि गोड खायचं तर खूप कंटाळा येतो. पण शेंगदाणे पण एक्स्ट्रा आणलेले होते आणि ते शेंगदाणे खराब होऊन जाण्यापेक्षा म्हटलं चला लाडू बनवून घेऊया. तर इथं मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलंच आहे, तरी पण एकदा सांगते किती घेतलेलं आहे काय घेतलेलं आहे ते.
तर इथं मी शेंगदाणे घेतलेले, आता हे भाजून घेते, निवडून घेतले स्वच्छ. तर हे जे दोन भांडे एवढे शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धं भांडं मी गूळ घेतलेला आहे, तेवढं सफिशियंट होऊन जाईल. आणि तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तुम्ही जास्त यामध्ये शेंगदाणे गूळ टाकू शकतात.
तर सर्वात इथं जे आहे तर मी शेंगदाणे कढईमध्ये भाजून घेत आहे. तर चांगले कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे कसं शेंगदाण्याचे लाडू जे आहे ना ते छान बनले जातात. तर इथपर्यंत आपल्याला भाजायचे आहे, जोपर्यंत शेंगदाण्याचं वरचं जे टर्पल आहे ते निघत नाही तोपर्यंत छान शेंगदाणे जे आहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं जे आहे तर बघा मी असं शेंगदाण्याचं जोपर्यंत टर्पल छान निघत नाही तोपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे. मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आणि मेन म्हणजे शेंगदाणे निवडून घ्यायचे, कारण एखादा अर्धा शेंगदाणा खराब निघतो, खडे वगैरे पण शेंगदाण्यामध्ये कधी कधी निघतात. त्यामुळे त्यानंतर शेंगदाणे जे आहे ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर इथं मी शेंगदाणे जे आहे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे आणि पिल्लू बघा काय करामध्ये चालू असतात आमच्या. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं, खूप जास्त बारीक नाही करायचं, कारण गूळ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं फिरवायचं असतं, त्यामुळे थोडंसं मीडियमच ठेवायचं, म्हणजे खूप बारीक नाही खूप जाडही नाही ठेवायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्या पद्धतीने. त्यानंतर सर्व शेंगदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये गूळ मिक्स केलेला आहे, सर्व गूळ हा त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळं शेंगदाण्याचा तो आपण बारीक करून कूट काढून घेतलेला आहे त्याला लागले गेलं पाहिजे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता, तुम्हाला ज्या आवडीचे जे ड्रायफ्रूट टाकायचे तुम्ही तेही ॲड करू शकतात. मी काहीही नाही टाकलेलं आहे, फक्त शेंगदाणे आणि गूळच आहे. फक्त दोन साहित्यापासून हे लाडू बनतात, दुसरं काही लागत नाही. तर बघा इथं छान असा मी गूळ जो होता तो छान मिक्स करून घेतलेला आहे, जवळपास सगळं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर काय करायचं, पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपलं आहे शेंगदाणे आणि गूळ मिक्स केलेले शेंगदाणे आहे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि एक प्लस मोडवरती थोडंसं फिरून घ्यायचं, म्हणजे एकदम मिक्सर थोडंसं चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, असं या पद्धतीने थोडंसं फिरून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त बारीक होत नाही आणि जे गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते एकजीव होतं. तर बघा या पद्धतीने. तर इथं जे होतं ना तर मी सर्व काही होते शेंगदाणे गूळ मिक्स केल्यानंतर पुन्हा मिक्सरमध्ये प्लस मोडवरती काढून घेतलेलं आहे आणि बघा किती छान एकजीव झालेला आहे.
मी फक्त यामध्ये विलायची टाकलेली आहे थोडी फ्लेवरसाठी. तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ड्रायफ्रूट सगळ्या प्रकारचे टाकू शकतात, कोणतेही टाकले तरीही चालतात. मी काहीच नाही टाकलेलं आहे. तर बघा छान लाडू बांधले जातात, प्रमाण एकदम परफेक्ट आहे. फक्त खूप जास्त गोड नको म्हणून मी गूळ कमी टाकलेला आहे, जवळपास अर्धच टाकलेलं आहे, अर्ध भांडं आणि 2 भांडे शेंगदाणे होते. तर तुम्ही पाऊण भांडं टाकू शकता किंवा एकही टाकू शकता जर जास्तच गोड पाहिजे असेल तर. पण इतकं गोड काही गरज नसते, कारण ऑलरेडी शेंगदाण्याला पण तेल सुटतं, त्यामुळे एकदम लाडू व्यवस्थित छान बांधले जातात. आणि मी थोडेसे मोठे बांधते कारण मला घाई होती, वेळ नव्हता माझ्याकडे खूप जास्त छोटे छोटे बांधण्यासाठी, नाही तर मी छोटेच बांधते. तरी पण तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तर लाडू बांधून घेऊ शकतात, पण छोटे बांधले तर लहान मुलेही आवडीने खातात म्हणून. आणि पिल्लू बघा त्याला लाडू खायला दिले तर त्याचं खायचं काम चालू होतं. आणि बघा शेवटचा लाडूही छान वळला जातो, अजिबात तूप काही टाकायची गरज नसते. मस्त शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. मेन म्हणजे पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे. गूळ शेंगदाणे म्हटल्यानंतर काय तुम्हाला माहितीच आहे, बाकी काही सांगण्याची गरज पण नाही आहे. तर बघा मस्त छान जे होते सगळे लाडू जे माझे इथं वळून झालेले आहे. बघा किती सुंदर दिसते आहे. तर कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर लाडू आवडले असेल तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा.
पौष्टिक आणि एकच खा आणि एकदम हेल्दी राहा अशी लाडू आहे. सकाळी एक खाल्लं तरी आणि उपवासासाठी नवरात्रीमध्ये खात चालतात, तर नवरात्रीच्या उपवासासाठीच मी बनवले आहे. तर कसे झाले कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर मग मी एक डब्बा छान पुसून घेतला, धुवून घेतलेला आहे. त्यानंतर पुसून घेतला आणि त्यामध्ये सर्व लाडू व्यवस्थित छान ठेवून दिलेले आहे. म्हणजे टेन्शन नसतं, रोज एक लाडू खा आणि निरोगी राहा असे लाडू आहे. तर मस्त शेंगदाण्याचे हेल्दी लाडू तयार आहे. आतमध्ये एकदम सॉफ्ट आणि मस्त होतात, कोणीही खाऊ शकेल असे हे लाडू आहे. तर कसे वाटले लाडूची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.